आज ब्रह्मे काकांचा आपण सत्कार करतोय, कारण साहित्य संमेलनात त्यांची जी कला तपस्या आहे नाट्याची, त्याचा उल्लेख केला गेला आणि त्यांचा गौरव करण्यात आला. त्याबद्दल
आभारी आहे मी, आभारी आहे. Thank you very much. हा घरचा आहेर आहे.
आता तुम्ही त्यांच्या हातात द्या. महाराष्ट्राबाहेरील लोकांना मराठी आणि गेली पाच वर्ष ते काम कर पाच पाच वर्ष विना मोबदला काम करतात, त्यासाठी टाळ्या वाजवा.
हा घरचा आहेर आहे म्हणून मी एवढं माझं काय अजून मोठं काम नाहीये, पण खरंय करायचंय.
नाही, तुम्हाला अजून बरंच करायचं आहे म्हणून.
हो, हा.
आधारस्तंभ Aji Ajoba Club.
हा. आणि आपलेच आहेत मग कसं नाही म्हणायचं म्हणून मी हो म्हटलं. आणि खरंच आहे ते विनामूल्य आहे. आणि जेव्हा मी नोकरी सोडली बारा वर्षापूर्वी तेव्हाच मी ठरवलं होतं की याच्यापुढे मी पैशासाठी काही करणार नाही. त्यातला हा एक शाळेचा देवाने माझ्यासाठी बहुतेक ते लिहिलेलं होतं म्हणून तशी मला झाली.
नाही, फारच म्हणजे क्रिएटेड.
आणि खरंच क्रिएटिव्ह आहे आणि टीम आहे खरं, आम्ही बारा पंधरा जण आहे, की मी एकटी नाही, मी त्यांच्या वतीने हे घेते आणि त्यांना त्यापर्यंत पोहोचवते.
ठीक आहे.
तर मित्रो, आज आपल्याला माहिती आहे की ब्रह्मे काकांचा आज एक वेगळे चित्रकार, नटसम्राट म्हणून आपण सत्कार केलेलाच आहे. आणि आपल्या स्मिताताई त्यांनी ते ज्ञानदानाचं जे कार्य आहे ते मोफतपणे गेली पाच सहा वर्षे त्या करतायत. तर हे सगळं बघून आज माझी पत्नी काही इथं आलेली नाही आहे, कारण माझी नात आलेली आहे इकडे घरी, तर तिला सांभाळण्यासाठी म्हणून ती घरी आहे.
हां.
पण तुमचा सत्कार होता म्हटल्यानंतर तिने तुमच्यावरती एक कविता केलेली आहे, तर ती कविता मी आता सगळ्यांना वाचून दाखवतोय.
हां.
ओके.
अरे वा.
हां. ब्रह्मे काकांना अर्पण ही. नटसम्राट म्हणू की म्हणू चित्रकार, नटसम्राट म्हणू की म्हणू चित्रकार, अहो वय असे ऐंशी नव्वद फार फार, अहो वय असे ऐंशी नव्वद फार फार, उत्साह असा की तरुणही लाजेल, उत्साह असा की तरुणही लाजेल, आज पाहिले ब्रह्म असे वाटे खरे तर. छोटी मूर्ती पण मिश्किल भारी, छोटी मूर्ती पण मिश्किल भारी, सदोदित हसरी आणि गप्पिष्ट, सदोदित हसरी आणि गप्पिष्ट, कोट्या विनोदाची पखरणी, कोट्या विनोदाची पखरणी, हातोटी भारी रंगवून सांगती गोष्ट, हातोटी भारी रंगवून सांगती गोष्ट. असहकार पुकारलाय बत्तीशीने, असहकार पुकारलाय बत्तीशीने, म्हणले केस सांभाराने कधीच टाटा. असहकार पुकारलाय बत्तीशीने, म्हटले य केश सांभाराने कधीच टाटा, पण मनाला अजून लकाकी हिऱ्याची, पण मनाला अजून लकाकी हिऱ्याची, खोडकर डोळे शोधतात हसऱ्या वाटा, खोडकर डोळे शोधतात हसऱ्या वाटा. ब्रह्मदेव आहे म्हणतात निर्माता सृष्टीचा, ब्रह्मदेव आहे म्हणतात निर्माता सृष्टीचा, त्या ब्रह्माने ठोकावा सलाम असे आमचे हे काका.
अरे वा, क्या बात है.
त्या ब्रह्मदेवानेही ठोकावा सलाम असे आमचे हे काका. लखलखी चिरतरुण रत्न आमच्या क्लबचे, लखलखी चिरतरुण रत्न आमच्या क्लबचे, गाठा शंभरी ला लाभो आशीर्वाद तुमचे, एवढेच मागणे आमचे.
वा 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 वा.
गाठा शंभरी गाठा शंभरी लाभो आशीर्वाद तुमचे, एवढेच मागणे आमचे. धन्यवाद.
Very good, very good.
मस्त.
धन्यवाद.
वाचली छान.
वाचले पण छान.
चांगले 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 चांगले.
हो. छान छान.
पण ती नाही आली का इकडे?
नाही, ती आज नात.